आस लागे तुझी देवा सरता श्रावण सरी, आस लागे तुझी देवा सरता श्रावण सरी. वाट किती पाहू रे गणा, वाट किती पाहू रे गणा, धावत ये लवकरी. वाट किती पाहू रे गणा, धावत ये लवकरी.
तर बघा मित्रांनो, स्वागत आहे आपलं the life of Mumbai या यूट्यूब चॅनलवरून आणि आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर गावावरून स्वागत आहे. बाजूला तुम्ही बघू शकता आजूबाजूला कसं निसर्गरम्य वातावरण आहे ते. आणि आज आम्ही चाललो होते मामाचे गणपती बघण्यासाठी, म्हणजे पूर्ण फॅमिली चाललो आहोत. तर चला, आजचा हा जो ब्लॉग असेल ना तो मामाच्या गणपतीचा ब्लॉग असणार आहे. तर बघूया तिथे कशी मामाचं गाव कसं आहे आणि तिथली हिरवळ किंवा मामाचं निसर्गरम्य हे जे वातावरण आहे त्याच्यामध्ये हे गाव वसलेलं आहे. तर तुम्हाला मी दाखवतो एक्झॅक्टली मामाचा गणपती पण आणि मामाचे गाव पण. तर बघा मित्रांनो, दुपारचे हे वातावरण आहे आणि तुम्ही बघू शकता आजूबाजूला कसं हे निसर्गरम्य आहे ते. तर हे जे समोर डोंगर दिसतं ना, त्या डोंगराच्या पलीकडे जायचं आहे आपल्याला, कारण तिकडे माझ्या मामाचं गाव आहे आणि आता आपल्या मामाच्या गावाचं जाऊन आपल्या मामाच्या बाप्पाचं दर्शन घ्यायचं आहे. तर चला आपण डायरेक्ट तिकडेच भेटूया जवळ गेल्यानंतर. तर बघा मित्रांनो, आम्ही ना आता मामाकडे जरा निघालो आहोत. तिकडून बघू शकता तुम्ही हा रोड आहे, खास करून आम्ही आता बघू शकता रोड किती खराब आहे तो आणि सिंगल रोड आहे, त्यामुळे जाण्यासाठी ना खूप तकलीफ होती इकडे. पाणी पण साईडला इकडे नदी बघू शकता, हे बघा आत्ताच पाऊस पडून गेलेला आहे, त्यामुळे नदीचं पाणी बघू शकता किती लाल आहे ते बघा. संध्याकाळचा चहाचा कलर आलेला आहे पाण्याला. निसर्गरम्य वातावरण आहे, म्हणजे खास करून हे जे गाव आहे ना, असे कोकणातले खूप क्वचित गाव असते तिकडे पूर्ण निसर्गरम्य असतो पूर्ण, आणि पूर्ण एकदम नारळाच्या बागेमध्ये किंवा अशा डोंगराच्या कुशीत लपलेले एक सुंदर असं गाव आहे. हे बघा. गावचा नजारा बघा कसा एकदम छान आणि अप्रतिम वाटतो तो. तर आपल्याला जायचं आहे ते काका. तर बघा फायनली आपण म्हालुंगेला पोहोचलो. हे बघा, इकडे म्हालुंगेची शाळा आहेत. एक टाइम होता त्यावेळी आम्ही इकडे किंवा राज्य पातळीवरच्या कबड्डी किंवा खो खो खेळण्यासाठी यायचो. ही एक आठवण आहे स्कूलची. भात आता ना लावून रेडी झालेला आहे. तुम्ही बघू शकता भाताची इकडे कणसं आता निघण्यास तयारीमध्ये आहेत. आणि हा गावाच्या जवळ आल्यानंतर हा पहिला पूल लागतो. आणि इकडे बघा ही माझ्या मामाची शेती आहे, इकडे मामाची वाडी आहे. हे बघा ही दिसते ना, हे बघा या नदीच्या छोट्याशा नदीच्या साईडला ही पूर्ण वाडी आहे. हे बघा, हे बघा.
बघा, सिंगल रोडने आता मामाच्या गावाजवळ आम्ही पोहोचलो आहोत. म्हणजे हा एक्झॅक्ट डोंगराच्या पायथ्याशी हे निसर्गरम्य असं गाव आहे. गावाचं नाव आहे काकलघर. आणि बघा, तुम्ही बघू शकता, आम्ही इकडे आता पोहोचलेलो आहोत. हे बघा. आणि आता पूर्ण आमची संपूर्ण फॅमिली आहे, म्हणजे खास करून गावामध्ये आम्ही पोहोचल्यानंतर तुम्हाला मी दाखवतो एक्झॅक्टली कोण कोण आहेत ते. तर बघा, सर्व फॅमिली आता आमच्या इकडे उतरत आहे. तुम्ही बघू शकता, आम्ही गाडी करून आलेलो आहोत डायरेक्टली मामाच्या घराने. आणि हे बघा, समोरच मामाच्या घरासमोर हे मंदिर आहे. इकडे पप्पा पण उतरत आहेत बघा. ही माझी मावशी आहे आणि सोबत आई आहे आणि नियांश. हे बघा, बघा, आई पण माहेरी आलेली आहे आज. आणि इकडे हे जाखमाता मातेचं मंदिर आहे. बघूया, नंतर आपण मंदिरामध्ये जाऊया. आणि हे बघा, हे माझ्या समोर जे दिसते ना, हे माझ्या मामाचं घर आहे. ॲक्च्युली माझे दोन मामा आहेत, त्यातल्या मधल्या हा मोठ्या मामाचं घर आहे. तर चला, आपण आता मामाच्या बाप्पाचं दर्शन घेऊया. तर बघा, बाहेर आल्यानंतर अशा प्रकारे छान अशी रांगोळी काढलेली आहे. तर बघा, गाव मामाच्या घरामध्ये आपण एंटर झालेलो आहोत आणि मामाचा बाप्पा बघू शकता इकडे. बघा. हा माझ्या मोठ्या मामाचं आहे आणि आता मामाच्या इकडे घरामध्ये आलेलो आहोत. मग इकडे बघू शकता का, हे माझे मामा आणि मामी आहेत. मामाचं निधन आता थोड्या दिवसापूर्वीच झालं होतं. थोडंसं अल्पशा आजार आणि मामाचं निधन झाल्याने ही माझी मामी आहे. तर बघू शकता, अशा प्रकारे बाप्पा आज विराजमान झालेला आहे मामाच्या घरी सुद्धा. आणि आपल्या माहेरच्या गणपतीचे पूजन करत आहेत. म्हणजे इकडे जावई आहेत आणि माझी आई आहे. दोघे जण आपल्या माहेरच्या गणपतीचं पूजन करत आहे. तर बघा, हा छोटा गणपती तुम्ही बघू शकता. म्हणजे ही आपली बाप्पाची मूर्ती तर आहेतच, पण हा छोटा पण हा गणपती आहे ना, माझ्या मामाच्या मुलाच्या मुलाने काढलेला आहे. हा वंश आहे, वंश संदीप कांबळे यांनी हा गणपती काढलेला आहे. तर बघा, इकडे तिघी पण माहेरकरणी आता आपल्या माहेरच्या गणपतीला पूजन करत आहेत आणि इकडे आलेले आहेत. म्हणजे इकडे आई आहे, मावशी आहे आणि माझी ताई आहे, नलिताई आहे, ती पण आता घरी आलेली आहे. म्हणजे आपल्या माहेरचा गणपती बघण्यासाठी इकडे आलेले आहेत. आणि जावई बापू पण आलेले आहेत. बघा, इकडून लांब पळतात आहे बघा, खास शिरगाववरून आलेले आहेत. तर हा आहे माझ्या मामाचा गणपती, तुम्ही बघू शकता, हा मोठ्या मामाचा गणपती आहे.
तर बघा मित्रांनो, हा आहे माझा मामाचा मुलगा संदीप. त्यांनी अलिबाग श्री पटकवली होती. 2017चा वर्ष होतं. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे बॉडी बिल्डिंग स्पर्धेमध्ये त्यांनी भाग घेतला होता आणि अलिबाग श्रीचा तो मानकरी ठरला होता. बघा, अशा प्रकारे हा आहे माझ्या मामाचं घर. बघा, हे जाखमाता मातेचं मंदिर आहे. बघू शकता.
तर बघा मित्रांनो, मी छोट्या मामाकडे जायला निघालो होतो आणि तेवढ्याच मला समजलं की माझी जी छोटी मामी आहे ना, इकडे मळ्यामध्ये म्हणजेच काशीमध्ये आहे, ॲक्च्युली भाजी काढत आहे.
मोठ्या मामाच्या इथून दर्शन करून निघाले आहोत आणि इकडे छोट्या मामाच्या घरी आता जात आहोत.
तर चला आपण जाऊन पहिले तिकडेच बघूया मामी कुठल्या प्रकारची भाजी काढते आणि कशा प्रकारे इकडे यांची शेती केली जाते ती.
तुम्ही हा बघू शकता वातावरण कसं आहे तिकडे आणि निसर्ग बघा कसा आहे तो. एक्झॅक्टली ह्या डोंगराच्या पलीकडे आपलं गाव आहे आणि ह्या डोंगराच्या अलीकडे ह्या मामाचं गाव आहे.
बाकी सर्व फॅमिली आहे ना मामाकडे, मामाच्या बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी गेलेली आहे. इकडे मी मामी ज्या मळ्यामध्ये म्हणजे ज्या काशीमध्ये आहे तिकडे जातो आणि एक्झॅक्टली बघून नंतर मामीसोबतच घरी जाणार आहे.
आणि हे तुम्ही हे गाव बघू शकता कशा प्रकारे आहे ते. घर बघा, गाव बघा. इकडे पण बघू सगळे सगळीकडे शेती आहेत आणि खास करून जी भाजीपाला पिकवला जातो ना त्याच्या मळे आहेत पूर्ण. आणि प्रत्येकाच्या आमच्याकडे काशी बोलली जाते, तर प्रत्येक काशी आहेत. आणि ह्या डोंगराच्या लगत सर्वांकडे ना अशाच प्रकारचं म्हणजे उपजीविकेचे साधन म्हणजे शेती आहे यांच्या. आणि इथं अशी सर्व एकदम हिरवळ आणि असे आहेत. बघा इकडे आपली गाडी पण आलेली आहे आता. चला तर आपण जाऊया आता माझ्या छोट्या मामाकडे. तर बघा मी इकडे इकडे बघा, हे बघा, बघा ही माझी मामी आहे आणि मामीची तुम्ही शेती बघू शकता किंवा मामीने लावलेली ही काशी बघू शकता, म्हणजे ही मामीची बाग बघू शकता, खास म्हणजे फळबाग. आणि इकडे काकड्या बघा, हे बघा ही तयारी आहे उद्याची. आणि इकडे भाजी बघा, एकदम ताजी ताजी भाजी. हे बघा अजून जुड्या पण बांधल्या आहेत त्याच्या. आणि ही भाजी बघा कशा आहे ते, हे बघा. हां, आणि हे बघा एक सर्वकडे ना अशा प्रकारे हे भाजीचे मळे आता यांनी लावलेले आहेत. हं, हे बघा मी तुम्हाला दाखवतो थोडंफार की आपल्याकडे जास्त टाईम नाही, पुन्हा रिटर्न जायचं आहे. हे बघा किती मोठी काशी आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, हे बघा पूर्ण.
बघू शकता कशा प्रकारे आहे. कुठल्या कुठं हे बघा, ही जरा ही जी वेल आहे ना, ही सर्व काकड्यांची वेल आहे. तुम्ही बघू शकता काकड्या इकडे कशा प्रकारे खराब पण झालेल्या आहेत अर्ध्या, आणि एवढ्या काकड्या मामीने आता काढलेल्या पण आहेत. तर हे बघा, इकडे काकडी लावलेली आहे, इकडे भेंडी आहेत, भोपली आहे. इकडे बघूया आपण भोपली कुठे आहेत का, इकडे दिसतात का? हा बघा भोपला बघा तुम्ही बघा. खरंच हे जे गाव आहे ना एकदम सुंदर आहे, कारण मामाच्या गावाला आल्यानंतर बोलतात ना जी मजा असते ना ते गावामध्ये आल्यानंतर समजते. अशा प्रकारे हे निसर्गाच्या कुशीत लपलेलं एक छोटंसं गाव आहे काकळघर म्हणून, आणि ह्या गावाचा आजूबाजूचा नजारा बघू शकता. म्हणजे कुठेही तुम्ही गेला तर पूर्ण तुम्हाला हिरवळ दिसेल. आणि अशा प्रकारे काशा किंवा मळे किंवा अशी सर्व शेती केली जाते इकडे. कुठल्याही प्रकारचं असं दुसरं काही साधन नाही, पण म्हणूनच इकडे शेतीच्या जीवावरती सर्व आपली उपजीविका केली जाते. आणि हे सर्व गाव तुम्ही बघू शकता कशा प्रकारे, ही सर्व मळे बघू शकता. हो का, भोपला तुम्हाला आताच दाखवला. पुढे पण बघा इकडे भेंडी आहेत. हे बघा. बघा, सर्व भाज्या आहेत इकडे, म्हणजे जवळजवळ एक 10 ते 15 प्रकारच्या भाज्या इकडे मामीने माझ्या लावलेल्या आहेत. बघा, ही माझी छोटी मामी आणि मामीने बघ भाजी तुम्ही बघू शकता कशा प्रकारे काढलेली आहे. बघा इथूनच भाजी काढलेली आहे. कुठली भाजी आहे ही? माटाची भाजी आहे. म्हणजे बघा एकदम शुद्ध माटाची भाजी, म्हणजे सेंद्रिय खतापासून बनवल्या जातात ना अशा सर्व भाज्या इकडे उगवल्या जातात. तर बघू शकता मामीचे मळ्यातून आता बाहेर पडलेलो आहोत. तर बघ इकडे बघू शकता एक टोपला भरून भाजी मामीने आता घेतलेली आहे. तर मामीच्या घरी आपण बाप्पाचं दर्शन घेतल्यानंतर आपण दाखवू की एक्झॅक्टली किती भाजी मामीने आणि कुठल्या कुठल्या प्रकारची भाजी घेतलेली आहे ते. मामीचं प्रेम आमच्यावर खूप आहे, म्हणून मामी कधी पण हसत असतो आणि आम्ही पण हसत असतो. रोड आहे ना वरती आपल्या गावाकडे जातो, आणि हे जे मेन गाव आहे म्हणजे काकलघर गावाचा हा मेन रोड आहे. आणि आता ह्या रोडवर पण आपण गावाच्या आतमध्ये जाणार आहोत. तर ज्यावेळी आपण आहे ना मामाकडे जायला म्हणजे मामाच्या बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी येत होतो त्यावेळी मामी मळ्यामध्ये होती, तर मला समजलं, तर मी डायरेक्ट मळ्यामध्ये गेलो. तर आता आपण मामाच्या घरी जात आहोत, बघू शकता मध्ये आपण एंटर होत होतो. तर बघू शकता आपण आता गावामध्ये ना आतमध्ये एंटर होतो ना, इकडे घरं बघू शकता तुम्ही कशा प्रकारे आहे ते. आणि साईडचं हे वातावरण बघू शकता, पावसाचं वातावरण आहे आणि निसर्गाच्या कुशीमध्ये हे लपलेलं गाव आहे. छोटंसं गाव आहे पण फार सुंदर असं गाव आहे. तर बघा आपण पोहोचलेलो आहोत इकडे मामाच्या घरी. आता आपण जाऊया इथून लेफ्टला माझ्या मामाचं घर आहे. तेव्हा गल्लीतून गेल्यानंतर एक पप्पा पण इकडे अजून पोहोचलेले अगोदरच, तर मी चाललेलो आहोत. बघा हे माझ्या मामाचं घर आहे, हे छोट्या मामाचं घर आहे. आपण गेलं मोठ्या मामाच्या घरी गेलो, त्याच्यानंतर आता छोट्या मामाच्या घरी आलो. बघा तर बघा इकडे सर्वजण ऑलरेडी अगोदर पोहोचलेले आहेत आणि ह्या आहेत माझ्या मामाच्या सून आणि इकडे आहे हा मामाचं बाप्पा. बघू शकता तुम्ही, गणपती बाप्पा इकडे विराजमान झालेले आहेत आणि आज आम्ही दर्शन करण्यासाठी आलो आहोत इकडे सर्वजण सह फॅमिली.
गणपती बाप्पा.
तर नियाश बोलतो गणपती बाप्पा मोरया. आणि आमची छोटी ही बघा इकडे बघा, आज तू बरोबर बसलेली आहे. हाय, इकडे बघ, इकडे बघ, हाय हाय कर, हाय. मी मोबाईलवाले सर्व गँग आहे. तर बघा हा आमचा छोट्या मामाचा बाप्पा आहे, बघू शकता. आणि एक्झॅक्टली तुम्हाला दाखवतो इकडे बघा, हे मामाचं घर आणि इकडे आलो ना की सर्व इकडे भाजीच भाजी दिसणार तुम्हाला. तर इकडे बघू शकता तुम्ही, हे बघा किती भोपळे आहेत बघा. आणि भोपळ्याची साईज पण तुम्ही बघू शकता कशा प्रकारे आहे ते. भोपळे आहेत इकडे, मग केळी आहेत, छोटी केळी आहेत म्हणजे. हे बघा, हे बघा भोपळ्याची साईज बघा कशी आहे ते. बघा मित्रांनो, आपण ना ह्या बॅक साईड आलो आहोत, म्हणजे घराच्या पाचच्या साईड आलो होतो. तिकडून म्हणा ना यांची जी पारंपरिक जी पद्धत आहे म्हणजे खास करून कुक्कुट पाळण्याची, त्याच्यामध्ये कोंबडे आले, बोकड आले, तर इकडे ना मामाकडे बोकड आहेत. तर तुम्हाला मी बोकडाची साईज दाखवतो. हे बघा, हे बघा. तर तुम्ही मला कमेंट्स करून सांगा की ही एक्झॅक्टली जात कुठली आहे ती आणि ह्याची साईज बघा कशा प्रकारे आहे ती. हे बघा, 3 बोकड आहेत इकडे, त्यांना पाळा आणलेला आहे. आणि हे बघा साईज बघा बोकडांची कशी आहे ती. जवळजवळ एक बोकड आता 15 ते 20 किलोचा असेल आणि पुढे हा मोठा होतो आणि वजनानुसार त्याला भाव येतो. बघा. तर बघा मित्रांनो, फायनली ना आपण हे आता मामाचं गाव सोडलेलं आहे ना, आता आपण चाललो आपल्या घरी. इकडे बघू शकता हे एक निसर्गरम्य गाव तुम्हाला मी दाखवलं आणि आता घरी जाणार. घरी खूप मोठा कार्यक्रम आहे, तर तुम्हाला एक्झॅक्टली काय कार्यक्रम आहे तो नंतर सांगतो. चला आपण आता घरच्या ना पुढच्या कार्यक्रमाची पूर्वतयारी करायची आहे. तर बघा मित्रांनो, फायनली आता आम्ही घरी पोहोचलो. जर वाजले ते संध्याकाळचे 7:30 आणि 7:30 वाजता ना घरी पोहोचलो. आणि घरी आहे ते एक सरप्राईज. तर एक्झॅक्टली काय सरप्राईज आहे ना ते तुम्हाला मी पुढे दाखवतो. मी आज काय सरप्राईज आहे माहिती आहे तुला?
हा.
सांगायचं आता की नंतर बघ सांगायचं?
नंतर.
ओके, तर काय सरप्राईज आहे तर आम्ही नंतर सांगणार आहोत. तर बघा मित्रांनो, इकडे तुम्हाला सरप्राईज दाखवतो काय आहे ते. तर बघा हे आहे सरप्राईज, इकडे बघू शकता.
हा. माझ्या आज भावाचा बर्थडे आहे. हा बघा, इकडे नरेश आहे, बर्थडे बॉय. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you या सर्व.
तर बघा, इकडे आजचं स्पेशल सरप्राईज आहे का बाप्पाचा हा दिवस आणि माझ्या भावाचा बर्थडे. आणि इकडे सर्वजण आता आमचे फॅमिली मेंबर जमलेले आहेत. तुम्ही बघू शकता, सर्व बसलेले आहेत. आता इथे थोड्याच वेळात केक कटिंगचा प्रोग्राम होणार आहे, म्हणजे इथे सेलिब्रेशन होणार आहे. आणि अशा प्रकारे सर्वजण इथं आता बसलेले आहेत. बघा, काका पण आलेले आहेत आमचे, म्हणजे धन्यवाद आलेले आहेत. तर चला या तुम्ही पण इथे बर्थडे सेलिब्रेट करण्यासाठी. आणि हा बर्थडे बॉय. आणि इकडे बघा
Happy birthday to you. Thank you, thank you.
Ashok Sheth खास करून मुंबईवरून आलेले आहेत बर्थडेसाठी. बघूया काय सरप्राईज देतात ते, त्यांच्याकडून काय गिफ्ट आहे तर आम्हाला समजेल आता थोड्या वेळात.
आणि असा खोका चपलांचा बी घेता.
सांगतो म्हणजे आमचा हा खूप माणूस असाच
मध्ये असतो आता गरमीमध्ये.
बघा, तो सांगतो त्याची अवस्था, तो सांगतो का दिवसभर हिटिंग मध्ये असतो आणि त्याच्यामध्ये आम्हाला इथं पण हिटिंग नको म्हणून अशा अवस्थेत राहायला लागतो.
हा आमचा कबड्डीचा प्लेयर भास्कर अण्णा.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. असे तुझे वाढदिवस येत राहू दे हीच अपेक्षा आणि सर्वांना आम्हाला पार्टी दे 500 500 पर पर्सन.
हा हा बघा, तर बघा इकडे आता बर्थडेची ओवाळणी चालू आहे. म्हणजे पप्पा, म्हणजे नरेशचे पप्पा, म्हणजे माझे पप्पा, वडील आमचे आता मुलाला ओवाळणी करत आहेत. आणि तोंड गोडण्यासाठी बघू शकता, बाप्पाने दिलेला प्रसाद आहे इकडे, हा बघा. बघा, आणि ओवाळणीचा दुसरा मान आहे तो मोठ्या बहिणीचा असतो. आणि बहीण खास खूप लांबवरून गाडीचा पल्ला गाडत तिथे आलेले आहे तुम्ही. तिसरा मान आहे तो वहिनीचा. तर वहिनीबाई दिराला आरती करत आहे, तिकडे बघू शकता तुम्ही. बर्थडे सेलिब्रेशन तिथे केक आता रेडी केलेले आहेत आणि बर्थडे सेलिब्रेशन आमचा आता इथं चालू आहे. काका आमचे म्हणजे धन्य त्या बर्थडेचे ओवाळणी करत आहेत, खास करून आपल्या मुलाला.
Happy birthday.
बघा, आणि नरेशच्या अर्धांगिनी म्हणजे आता बघूया, हा खास आपल्या नवऱ्याची ओवाळणी करत आहे. बघा, बर्थडेचं सेलिब्रेशन आणि ह्याच्यामध्ये अशा प्रकारे ना ही ओवाळणी चालू आहे. हे बघा.
मला एक अजब वाटतं की सर्वजण ना गिफ्ट काय आणलं ते मला बघायचं आहे फक्त आता. बघा, दुसऱ्या दोन नरेशच्या वहिनी नरेशला आरती करत आहे. बघा, टच झालं ही प्रथा आहे ना अजूनपर्यंत कोकणामध्ये आहेच. तर बघा, आता बर्थडेचं सेलिब्रेशन चालू आहे.
Happy birthday to you. Happy birthday dear
Happy birthday to you. अरे दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल, संग के होए प्यार. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Naresh, happy birthday. तर बघा, फायनली केक कटिंग झालेला आहे, इकडे बघू शकता. बर्थडे. चल, जा, बरोबर.
ते असले तरी धावत येते भाई.
बघा, आरवी, आमची आरवी आहे ना, काकाला केक भरवत आहे. हा, हा. चल आहेत आणि आमची मंडळी पण बघू शकता, इकडे सर्व बसलेले आहे बघा. तर बघा, फायनली सर्व डिश आता इथे तयार झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे हा बर्थडे सेलिब्रेशन आहे आणि बर्थडे बॉय आणि इकडे नियांश. वा. आणि बघा, बाप्पाच्या कृपेने ना हा बर्थडे जोरात सेलिब्रेशन झालेला आहे, तुम्ही बघू शकता. तर बघा मित्रांनो, फायनली आहे ना आता बर्थडे सेलिब्रेशन संपलेलं आहे. तर मी सकाळी गेलो होतो मामाच्या गणपती बघण्यासाठी आणि संध्याकाळी होते ते सरप्राईज. सरप्राईज तुम्ही बघितलं असेल, खूप मजा आली सर्वांसोबत असल्यामुळे आणि सर्वांच्या सोबत आणि बाप्पासोबत पण अशा प्रकारे हा बर्थडे सेलिब्रेशन झाला. भावाचा बर्थडे होता आणि सर्वांनी एन्जॉय केलं. तर हा होता आजचा. तर मित्रांनो, आपला हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया असेल पुढच्या नवनवीन व्हिडिओ. तो पण tata, bye bye, enjoy, be happy.